साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शहापूर खणीतील जलपर्णी काढण्यास सुरुवात. इचलकरंजी येथील शहापूर खणीतील जलपर्णी काढण्याच्या मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. खाजगी तत्वावरील पोकलॅन मशीनच्या मदतीनं जलपर्णी हटवण्याचं काम आजपासून सुरू झालं आहे. आठ दिवसात खाण जलपर्णी मुक्त होईल असं महापालिका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी व पर्यावरणपूरक गणेशमूर्ती विसर्जनासाठी शहापूर खणीचा वापर केला जातो. मूर्ती विसर्जनासाठी जलपर्णी अडथळा ठरणार आहे. त्यामुळे तातडीनं जलपर्णी काढण्याची मोहीम महापालिका प्रशासनाने हातात घेतली. खणीत सध्या जलपर्णीचं साम्राज्य निर्माण झालं. यापूर्वी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून मनुष्यबळाचा वापर करत जलपर्णी हटवण्यास सुरुवात करण्यात आली होती. मात्र खणीमध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी असल्याने पोकल्यांसारख्या मशीनचा वापर करणं गरजेचं बनलं होतं. त्यामुळे महापालिका त्यामुळे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने जलपर्णी काढण्याचं काम खाजगी मक्तेदाराला दिलं. आजपासून पोकलॅन मशीनच्या सहाय्याने जलपर्णी काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केलं गेलं आहे. सदरचं काम नियमितपणे सुरू राहणार असल्याने येत्या आठ दिवसात खाण जलपर्णी मुक्त होईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पोकल्यांसोबत यांत्रिक बोटीचाही वापर केला जाणार आहे. त्यामुळे जलपर्णी काढण्याचे काम अधिक गतीने होणार असल्याचे महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.